नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. शब्दसमूह आणि त्याचा एक शब्द. एक नंबर, जे माहीत नाही ते, अज्ञात. दोन नंबर, अन्न देणारा, एक शब्द अन्नदाता. तीन नंबर, ज्याचा विसर पडणार नाही असा, एक शब्द अविस्मरणीय. चार नंबर, पायात काहीही न घालणारा, एक शब्द अनवाणी. पाच नंबर, एखाद्याच्या मागून येणे, एक शब्द अनुगमन. सहा नंबर, माहिती नसलेला, एक शब्द अज्ञानी. सात नंबर, राखून काम करणारा, एक शब्द अंगचोर. आठ नंबर, शिल्लक राहिलेले, एक शब्द उर्वरित. नऊ नंबर, वाटेल तसा पैसा खर्च करणे, एक शब्द उधळपट्टी. दहा नंबर, दुसऱ्यावर जिवंत राहणारा, एक शब्द उपजीवी. अकरा नंबर, सूर्योदयापूर्वीची वेळ, एक शब्द उषकाळ. बारा नंबर, नदीची सुरुवात होते ते ठिकाण, एक शब्द उगम. तेरा नंबर, कविता करणारा, एक शब्द कवी. चौदा नंबर, कविता करणारी, एक शब्द कवयित्री. पंधरा नंबर, कादंबरी लिहिणारा, एक शब्द कादंबरीकार.
सोळा नंबर, सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष. एक शब्द कल्पवृक्ष. सतरा नंबर, दुसऱ्याचे दुःख पाहून कळवळणारा. एक शब्द कनवाळू. अठरा नंबर, कलेची आवड असणारा. एक शब्द कलाप्रेमी. एकोणीस नंबर, सतत कष्ट करणारा. एक शब्द कष्टाळू. वीस नंबर, कार्य करण्याची जागा. एक शब्द कर्मभूमी. एकवीस नंबर, देवालयाचे शिखराचे टोक. एक शब्द कळस. बावीस नंबर, सहसा न घडणारे. एक शब्द क्वचित. तेवीस नंबर, केलेल्या उपकाराची जाणीव ठेवणारा. एक शब्द कृतज्ञ. चोवीस नंबर, केलेल्या उपकाराची जाणीव न ठेवणारा. एक शब्द कृतघ्न. पंचवीस नंबर, आकाशात गमन करणारा. एक शब्द खग. सव्वीस नंबर, नदीच्या दोन्ही बाजूंचा सुपीक प्रदेश. एक शब्द खोरे. सत्तावीस नंबर, दोन डोंगरांमधील चिंचोली वाट. एक शब्द खिंड. अठ्ठावीस नंबर, भावनेच्या अतिरेकाने कंठ दाटून येणे. एक शब्द गहिवर. एकोणतीस नंबर, देवळाच्या आतील भाग. एक शब्द गाभारा. तीस नंबर, नेहमी घरात बसून राहणारा. एक शब्द घर कोंबडा. एकतीस नंबर, ज्याच्या हातात चक्र आहे असा. एक शब्द चक्रधारी. बत्तीस नंबर, नक्षत्रासारखी सुंदर स्त्री. एक शब्द चटक चांदणी.
तेहतीस नंबर, गावच्या कामकाजाची जागा. एक शब्द चावडी. चौतीस नंबर, चार रस्ते एकत्र मिळालेले ठिकाण. एक शब्द चौक. पस्तीस नंबर, चित्रे काढणारा. एक शब्द चित्रकार. छत्तीस नंबर, जगाचा स्वामी. एक शब्द जगन्नाथ. सदतीस नंबर, जेथे जन्म झाला आहे तो देश. जन्मभूमी. अडतीस नंबर, पाण्यात राहणारे प्राणी. एक शब्द जलचर. एकोणचाळीस नंबर, पाण्यामध्ये जन्मणारा प्राणी. एक शब्द जलज. चाळीस नंबर, जाणून घेण्याची इच्छा. एक शब्द जिज्ञासा. एक्केचाळीस नंबर, जीवाला जीव देणारा मित्र. एक शब्द जीवलग. बेचाळीस नंबर, झाडांचा दाट समूह. एक शब्द झाडी. त्रेचाळीस नंबर, सतत पडणारा पाऊस. एक शब्द झडी. चव्वेचाळीस नंबर, कधीही मृत्यू न येणारा. एक शब्द अमर. पंचेचाळीस नंबर, मिळून मिसळून वागणारा. एक शब्द मनमिळाऊ. शेहेचाळीस नंबर, गुप्त बातम्या काढणारा. एक शब्द गुप्तहेर. सत्तेचाळीस नंबर, आई वडील नसणारा. एक शब्द अनाथ. अठ्ठेचाळीस नंबर, विद्यार्थ्यांसाठी राहण्याची जागा. एक शब्द वसतिगृह. एकोणपन्नास, संख्या मोजता न येणारा. एक शब्द असंख्य. पन्नास नंबर, कोणतीही तक्रार न करणारा. एक शब्द विना तक्रार. एक्कावन्न नंबर, देवावर विश्वास ठेवणारा. एक शब्द आस्तिक. बावन्न, महिन्यातून प्रसिद्ध होणारे. एक शब्द मासिक. त्रेपन्न, मन आकर्षण करणारे. एक शब्द मनमोहक. चोपन्न नंबर, दगडासारखे हृदय असणारा. एक शब्द पाषाण हृदयी.
पंचावन्न, दुसऱ्यांना मार्गदर्शन करणारा. एक शब्द मार्गदर्शक. छप्पन्न नंबर, सत्याचा आग्रह धरणारा. एक शब्द सत्याग्रही. सत्तावन्न नंबर, कधीही न जिंकला जाणारा. एक शब्द अजिंक्य. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.